आज 2 वर्षापासून आपण बघत आहेत काय परिस्थिती आहे मुंबई शहरामध्ये. या शहर देशाला चालवतोय, पण या परिस्थितीमध्ये आज जर तुम्ही कुठल्याही महानगरपालिकाच्या रुग्णालयात गेलं, प्रायव्हेट जर हॉस्पिटल्समध्ये गेलं, एकही ठिकाणी एकही बेड खाली नाही. आज तुम्ही मोठे मोठे रुग्णालय नायरमध्ये जा, KMमध्ये जा, शासनाच्या याच्यात जा, म्हणजे एवढे बेड्स फुल आहेत की लोक खाली झोपलेले आहेत आणि लहान मुलांपासून मोठ्या वयापासून सगळ्यांना हे त्रास आहे. एक जबाबदारीने कुठलाही शासनाचा मंत्रीने किंवा आपल्या महानगर आयुक्तांनी काय जबाब दिलेला का या संदर्भात? काय करणार आहेत? कन्स्ट्रक्शन थांबवलं का? बेजबाबदारीने सर्वात जास्त जर कुठलं काम चालत असेल तर शासनाचं असेल. आज CC रोडचे काम चालू आहेत, ब्रिजेसचे काम चालू आहेत, कोस्टल रोडचे काम चालू आहेत, गल्लीमध्ये छोटे ड्रेन, स्मॉल रोड्स हे सगळे काम चालू आहेत. त्याच्यावरती कामं बंद केली का त्यांनी? काहीच नाही केलेलं आहे. चाललंय जसंच चाललंय, जगायचं तर जगा, मरायचं तर मरा. सरकारची परिस्थिती, सरकार जे लोकांसमोर हे आणण्याचं काम करत आहे आणि आम्हाला फार हे सांगण्यामध्ये हे होत आहे की आम्ही इथे आज येण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त आहे. इथे या पोलिसांना समजलं पाहिजे की आमच्यापेक्षा जास्त ड्युटी तुमची असते, तुमचं काय हाल आहे. जे ट्रॅफिक पोलीस आहे विशेष करून जे दिवस रात उभे असतात त्यांच्याबद्दल विचार करणार नाही का? म्हणजे कुठेही आम्ही काय आंदोलन करत नाही, कुठेही काय, आम्ही फक्त आमचा मॅनिफेस्टो आणि मुंबईसाठी काय हवे त्या संदर्भात माहिती देण्याकरता येतो, तर तेही थांबवायचा प्रयत्न पोलिसांतर्फे होत आहे.
हां, ॲक्शन टेकन प्लॅन आलोय.
शासनाची समोर एवढी लाचारी करू नका, जे आहे ते फेस करा, कायद्याने चाला, एवढंच मला म्हणायचं आहे.
हायकोर्टाने सांगितलं याचा अर्थ त्याचं अपयश आहे सरकारचं.
आम्ही काल केला होता.
म्हणजे हायकोर्टाला याच्यात यावं लागलं म्हणजे कुठेतरी अपयश आहे ना, सरकार काम करत नाही ना. आज या एशियातली नंबर 1 आपली महानगरपालिका आहे, सर्वात जास्त पैसा या देशामध्ये महानगरपालिकाकडे, त्याची जबाबदारी नाही का?
मला वाटतं ते आता ते कसं सँडी दिसले पाहिजेत ना ते.
आज जे डेव्हलपमेंट चार्जेस आपल्या मुंबईमध्ये आहेत ते अख्ख्या जगात कुठे नाही, तरीसुद्धा अशी परिस्थिती या मुंबईमध्ये आलेली आहे.
बॅनर चेंज करूया आपण ते. ते आता तो विषय नको घेऊ दुसरा, आपण याच्यात बोलू.
हे पोलीस आज
आज पोल्युशनचा मुद्दा आहे.
परिस्थिती फक्त मुंबईत नाही तर अख्ख्या Maharashtra ची बिघडलेली आहे. या पोल्युशनच्या संदर्भात एकही वाक्य कोणाकडून आला की अख्ख्या Maharashtra मध्ये प्रचार चालू आहे? तुमचे कुठल्याही तरी चॅनलने दाखवलं का की त्यांनी स्टेटमेंट दिलाय की आम्ही याच्यावरती काम करू? सध्या त्यांना निवडणुका लढायचं आहे आणि निवडणुका पुरतंच त्यांना बोलायचं आहे.
बॅनर चेंज करा, बॅनर चेंज करा. हां.
काय करू कसं काय?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.